पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली असून उपनगरांमध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळतोय. सकाळपासूनच विविध मतदान केंद्रांवर मतदारांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या दिसून येत आहेत. विशेष म्हणजे यंदाच्या मतदानात नवमतदार आणि महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग हे ठळकपणे जाणवत आहे. पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावणाऱ्या तरुण तरुणींमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळत असून अनेक नवमतदारांनी मतदानानंतर आपले फोटो सोशल मीडियावर शेअर करत इतरांनाही लोकशाही प्रक्रियेत सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. तर दुसरीकडे महिला मतदारांनी घरकाम, नोकरी आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळत मोठ्या संख्येने मतदान केंद्रावर हजेरी लावली आहे. ही बाब आजच्या मतदानाची सकारात्मक आणि प्रेरणादायी बाजू मानली जात आहे. उपनगरातील अनेक मतदान केंद्रांवर ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग मतदारांसाठी व्हीलचेअर, मदतनीस आणि स्वतंत्र रांगांची विशेष व्यवस्था करण्यात आली होती. त्यामुळे या मतदारांनीही कोणत्याही अडचणीशिवाय निर्धास्तपणे आपला मतदानाचा हक्क बजावला. निवडणूक प्रशासन, महानगरपालिका कर्मचारी आणि पोलीस यंत्रणा पूर्णपणे सतर्क असून संपूर्ण मतदान प्रक्रिया शांततेत आणि सुरळीतपणे पार पडत आहे. नागरिकांचा हा उत्साह पाहता यंदाच्या पुणे महानगरपालिका निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढण्याची दाट शक्यता वर्तविली जाते आहे. खऱ्या अर्थाने मतदान म्हणजे लोकशाहीचा उत्सव या भावनेतून पुणेकर मोठ्या संख्येने घराबाहेर पडत असल्याचे चित्र आज उपनगरांमध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे.
लोकशाहीचा उत्सव मोठ्या प्रमाणात पुण्यामध्ये साजरा होतोय. आपण आत्ता हडपसर भागातील सा भागामध्ये आहोत. या ठिकाणी मतदार राजा मोठ्या प्रमाणात मतदान करण्यामागे सकाळपासूनच या ठिकाणी उपस्थित राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहतो की माझ्या पाठीमागं तरुण वर्ग असेल, बुजुर्ग वर्ग असेल किंवा जे काही मतदार असतील ते मतदाराच्या माध्यमातून हा लोकशाहीचा उत्सव मोठ्या प्रमाणात केल्याचं आपल्याला पाहायला जातंय. या ठिकाणी आपण पाहतो की कशा पद्धतीने तरुण वर्गही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सक्रिय सहभाग या ठिकाणी जो काही लोकशाहीचा आज उत्सव आहे त्या उत्सवामध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या निमित्तानं आपण या जो काही मतदारसंघातील किंवा या प्रभागातील जे काही लोक आहेत त्यांच्या काही लोकांनी मतदानही केलं आहे, तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात की या उत्सवामध्ये कसा सहभाग घेत आहे आणि लोकशाही बळकटी करण्या करण्यासाठी या निमित्तानं तुमचा सहभाग कसा नोंदवताय किंवा तुमचा काय अनुभव आहे.
अ, मी ससाणेनगरचा रहिवासी आहे. प्रभाग सातवाडी सोळा नंबरमध्ये मी माझं वोटिंग होतं. मला एक असा अनुभव आला आज की मी वोटिंग केलं माझं, पण जे जुनी लोक आहेत म्हणजे ज्यांना आजार आजारी आहेत किंवा त्यांना त्यांच्यासाठी कुठली सोय केलेली नाही. दुसरं, सातवाडी प्रभाग हा खूप मोठा आहे, तर सातवाडीतलं पब्लिक ससाणेनगरमध्ये येऊन वोटिंग करत आहे, हा खूप मोठा हे आहे. त्यामुळे बरेच पब्लिक वोटिंग करणार नाही आणि ते वोटिंग नाही झाल्यामुळं हा बराच फरक पडणार आहे यावेळेस वोटिंगला. आणि यावेळेसचं वोटिंग सगळं वेगळं होतं, यावेळची निवडणूक ही वेगळी होती. निवडणूक ह्या अर्थाने वेगळी होती की जर तुमचा इ- तिथं तुम्हाला वोटिंगचा हेच नाही आहे, ऑफिस म्हणजे तुमचं किंवा मतदान केंद्रच नाही आहे, दुसरीकडे जाऊन तो मतदान करणार.
तर पाहतोय की कशा पद्धतीने मतदानामध्ये पण संभ्रमावस्था निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एका ठिकाणाच्या केंद्रावरून दुसऱ्या ठिकाणी नावं गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ताई, नेमकं कसं पाहती लोकशाही बळकटीकरण करण्यासाठी आणि हा आनंद उत्सव आपण साजरा करतो, तर कसं पाहती याकडे?
माझी पहिली वेळ होती यावेळेस वोटिंग करायची, तर माझा पहिला अनुभव जरा थोडा गोंधळमध्येच झाला. कोणाला वोट करायचं काय समजत नव्हतं, पण माझे ओळखीचे जेवढे आमच्या इकडे जेवढ्यांनी काम केले त्यांनी खरंच आमच्या इकडं काम केले सगळं, त्यांनाच मी वोट दिले यावेळेस.
नेमकं तरी तू काय आव्हान करशील, तुझ्या तुझ्यासारखा तरुण वर्ग ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येतोय किंवा जो येण्यासाठी नेमकं काय आव्हान करशील?
सगळ्यांनी येऊन वोट करावं, त्यांचा हक्क आहे. त्यांनी प्रत्येकाने आपला वोट द्यावंच हवं, कोणालाही द्यावंच हवं, एवढं.
तर कसा उत्सव हा आज पूर्णपणे साजरा होतोय आणि उत्सवामध्ये कसा सहभाग करताय?
अ, मी ससाणेनगर या भागातलाच अ, रहिवासी आहे. ओके. आणि आजपर्यंत लोकसभा, विधानसभा सगळ्याच अ, याला वोटिंगचं अ, हे असतं आणि अ, आम्ही स्वतः सक्रिय असतो की लोकांना आम्ही अ, स्वतः घराघरातनं जाऊन सगळ्यांना बोलावून की बाबा तुमचा जो संविधानाने दिलेला तुम्हाला जो हक्क आहे तो हक्क तुम्ही बजावा. ओके. तर त्यासाठी आम्ही लोकांना थोडंसं मोटिवेट करत असतो की आपलं काम आहे ते, म्हणजे प्रथम नागरिक म्हणून आपण जाऊन तिथे अ, हे करायचं आहे, वोटिंग करायचं आहे. परंतु असं निदर्शनास येतं आहे की जे हा आत्ताचाच नाही आहे तर हा प्रत्येक वेळेचाच गोंधळ आहे मतदार याद्यांचा. आज आम्ही पाहतोय तर अ, काही अ, प्रभाग क्रमांक सोळा हा जो आपला आहे तर याच्यातले बरेच सारे मतदार त्या मतदार याद्यातली नावं प्रभाग क्रमांक सतरामध्ये गेलेत, काही एक्केचाळीस प्रभागातली नावं प्रभाग सोळामध्ये आहेत. आता जर हा गोंधळ जर पाहिला गेला तर ते लोक एक्केचाळीस मधले लोक इकडे येऊन वोट करत नाहीयेत, इथले जे लोक आहेत इथली नावं तिकडे गेल्यामुळे ते इथनं सतरामध्ये जाऊन वोट करत नाहीये. याचा अ, जो काय आपली अ, मतदानाची प्रक्रिया आहे किंवा आपण जे पर्सेंटेज म्हणूया मतदानाचं की जो टक्का आपला वाढला पाहिजे तो वाढण्यास हे मोठं कारणीभूत ठरतंय.
हा प्रश्न होतोय तर या निमित्तानं काही अधिकाऱ्यांशी संपर्क साधला का किंवा त्यांच्याकडनं संपर्क साधला असेल तर नेमकं त्यांच्याकडनं काय बोललं जातं?
अ, मी प्रभाग क्रमांक सोळाचे जे अ, ज्ञान प्रबोधनी विद्या मंदिरमध्ये जे बी एल ओ आहेत त्यांच्याशी मी थोड्या वेळापूर्वी बोललो, याच्यावरती चर्चा केली. बऱ्याचशा लोकांचे अ, नावं पण चुकलेले आहेत तर त्यांच्याशी बोललो, परंतु काय होतंय की त्यांच्याकडे काही अ, मर्यादा आहेत त्यांना पण. जर मतदार यादीमध्ये ते नाव आहे, आता एक दोन केस आता माझ्याकडे आल्या, त्याच्यामध्ये अशा केस आल्या की नाव आहे सगळं आहे, तर जिथं परवीनच्या जागी अ, पखीन झालंय, ओके, तर त्याच्यामुळे त्याला वोट करू दिलं जात नाहीये. मतदार यादीमध्ये त्याचा फोटो आहे, त्याच्याकडे वोटर I D आहे, त्याचा आधार कार्ड आहे, तिन्हीकडे त्याचा फोटो मॅच होतोय, सगळं होतोय, परंतु त्याला मतदान करू दिलं जात नाहीये. केवळ फक्त मतदार यादीत असलेल्या नादुरुस्ती, नावाची जी नावदुरुस्ती आहे किंवा नाव चुकीचं आहे त्याची. तर हे असेच अ, बरेच सारे प्रकार एक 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 समोर यायला लागलेत आता. ओके, तर माझी या निमित्ताने एकच सांगणं असेल की बाबा मतदार याद्या ज्या पहिल्या आहेत त्या प्रॉपरला झाल्या पाहिजेत. त्यात जो काय आपला अ, प्रभाग अ, चा जो रेडियस आहे किंवा जो प्रभाग निश्चित केलेला आहे त्या निश्चित अ, करून ते याद्यांमध्ये ते सगळ्या डिटेल्स करेक्शन्स त्या पहिल्या व्हायला पाहिजेत. त्याच्यानंतर ही प्रक्रिया राबवायला गेली पाहिजे.
तर पाहतोय की कशा पद्धतीने मतदारांमध्ये जे काही मतदार येत आहेत तर त्यांच्या नावामध्ये दुरुस्ती क- केली जात नाहीये किंवा दुरुस्ती झाली नमुळे मनस्ताप सहन करावा लागतोय. अ, कसं पाहताल आजोबा या निवडणुकीकडे? तुमची निवडणूक कितवी निवडणूक आहे आणि हा लोकशाही उत्सव कसा साजरा करतो?
आता माझे वडील आहेत ते आणि त्यांचं वय ऐंशी आहे. तर माझं एकच बोलणं आहे की जसं आता ह्या ताई बोलल्या की she is first time voter आणि ह्यांचं वय ऐंशी, तर मतदानाची प्रक्रिया एक स- म्हणजे सगळ्यांना समजून उमजून यायला अशी पाहिजे की सिम्पल पाहिजे ना. आता चार वोट द्यायचे होते तर मी पाहिले की तिथं सगळ्यात जास्त वेळ जात होता त्या- त्या लोकांना समजवण्यात आणि लोकांना समजून घेण्यात सुद्धा की अं, लोकांना कुठलं वोट देऊन कुठलं वोट नाही, कारण की प्रत्येकाचं अं, समजून घेण्यासाठी आता पॅनल वाईज जसं आहे की काही लोक पॅनल वाईज देतात, काही लोक लोक बघून देतात. तर तुम्ही मतदानाची प्रक्रिया आता यावेळेस तुम्ही पॅनल यावेळेस तुम्ही पॅनल वाईज केली म्हणून असं असेल मे बी कॉम्प्लिकेटेड, पण शक्यतो सम सगळ्यांना समजून म्हणजे ज्या ज्यांचं वय ऐंशी वरच्या पुढं आहे त्यांना पण समजेल आणि ज्यांचं वय आत्ता just twenty one twenty two आहे, जे आत्ता फर्स्ट टाइम वोटर आहे त्यांना पण समजेल. एवढी सिम्पल पाहिजे, ही कॉम्प्लिकेटेड नसावी, का तर ही सगळ्यांना समजली तर ते वरते, नाहीतर ह्या गोष्टी.
तर पाहतोय की कशा पद्धतीने हा मतदारांचा जो काही घोळ आहे तो घोळ या हडपसर भागातील जे काही प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहतो की या ठिकाणी जे काही नवमतदार आहेत किंवा जे तरुण वर्ग आहे तो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहभाग घेतोय. ताई, कसा सहभाग आहे आणि हा उत्सव आपण साजरा करतोय तर काय सांगशील?
अ, माझे खूप सारे फ्रेंड्स आहेत जे माझ्या वयाचे आहेत, त्यांच्यामध्ये खूप एक्साइटमेंट आहे मतं द्यायला. आणि मी असं ऑब्झर्व केलं आहे की मा आमच्या पिढीमध्ये कोणाला मत देतो आहे, त्यांनी आत्तापर्यंत किती कामं केलीत आणि इथून पुढं किती पोटेन्शियल आहे, ह्याबद्दल रिसर्च करून मतं देणारी संख्या एस्पेशली आमच्या वयोगटामध्ये खूप वाढलेली आहे.
काय बघून मतदान करणार आहे यावेळी? मग नेमके काय मुद्दे असतील किंवा विकासाचे मुद्दे असतील किंवा अजून काय मुद्दे असतील?
जर का हित इथून पुढे तो तो कॅन्डिडेट उभा राहिला असेल तर त्यांनी त्याच्या कार्यकिर्दीत किती काम केलं आहे आणि इथून पुढं त्याचा जो मॅनिफेस्टो आहे, म्हणजे जेव्हा ते लोक मतं मागायला आमच्या घरी येतात तेव्हा ॲटलिस्ट माझ्या ओळखीमध्ये खूप मुलांनी त्यांना असे प्रश्न विचारलेत की आमच्या इथल्या रस्त्यांचं काय, आमच्या इथल्या पाण्याचं काय, गॅस कनेक्शन पाईपलाईन्सचं काय, किंवा मग खूप साऱ्या ठिकाणी पॉटहोल्स आहेत ते कधी विज बुजणार आहेत, ब्रिजचं काम कधी होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींचे त्यांनी प्रश्न विचारलेत आणि त्या प्रश्नाचा त्यांचे उमेदवारांनी कसे रिस्पॉन्स दिला त्याच्यावरनं त्यांनी त्यांचं मत केलं आहे की कोणाला मत दिलं पाहिजे.
तू काय आव्हान करशील तरुण वर्गाला या ठिकाणी लोकशाहीचा हा उत्सव आहे त्यामध्ये मतदान करण्यासाठी नेमकं काय आव्हान करशील?
मी सगळ्यांना हेच आवाहन करेल की तुम्ही रिसर्च करा स्वतःचा, कोणत्या कॅन्डिडेटला मतं देताय ह्याच्याबद्दल तुम्ही ऑनलाईन जा, त्याची चौकशी करा. आत्तापर्यंत त्यांनी किती कामं केली आहेत ती चौकशी करा आणि मग मतं मतं द्या. एखाद्या पार्टीच्या लोगोला फॉलो करून मत देऊ नका.
तर पाहतोय की कशा पद्धतीने हा तरुण मतदार जो आहे तोही या लोकशाही उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात सा सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय आणि या निमित्तानं लोकशाही बळकट करण्यासाठी तरुण वर्गाचाही मोठ्या प्रमाणात सहभाग या ठिकाणी नोंदवला गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. विजय रणदिवे, Sudarshan marathi, पुणे.